काय नाव आपलं?
कृष्णात पंडित शिरगावे.
कृष्णात शिरगावे.
शिरगावे.
बरं. आपल्याकडून समर्थ सोशल फाउंडेशनकडून तुम्ही हे Antox T कशासाठी म्हणून घेतलं होतं?
वजन कमी करण्यासाठी आणि चरबी कमी करण्यासाठी.
वजन कमी कमी करण्यासाठी.
हां.
बरं बरं. तर किती वजन होतं तुमचं?
साधारण 7 ते 8 महिन्यापूर्वी माझं 117 किलो वजन होतं.
117 किलो वजन होतं.
हां.
बरं बरं बरं.
Antox T चालू केल्यापासून मला माझं आत्तापर्यंतच्या ह्याच्यात आता 90 वजन झालं माझं.
बरं बरं. 90 वजन झाले, म्हणजे जवळजवळ एक 25 किलो वजन तुमचं या 8-9 महिन्यामध्ये कमी झालं आहे.
90 वजन. होय होय होय. कमी झालं.
बरं बरं बरं. तुम्ही वजन ज्यावेळेला तुमचं होतं त्यावेळेला काय काय त्रास व्हायचे तुम्हाला म्हणजे?
म्हणजे मला वाकायला येत नव्हतं.
बरं बरं.
बसताना 5 मिनटं बसले की मला मुंग्या यायच्या पायाला.
बरं, म्हणजे बसलं की बसताच येत नव्हतं कंटिन्यू.
हां, बसताच येत नव्हतं. मी बसतच नव्हतो खाली. मांडी घालून बसलोच नव्हतो.
बरं बरं. बरं.
परत मला आता ही चालू केल्यापासून, Antox T चालू केल्यापासून मला खाली बसून जेवायला पण येतं.
हां हां. बरं बरं. म्हणजे याच्या आधी तुम्ही मांडी घालून बसून जेवू शकत नव्हता.
आणि जेवत नव्हतो मी. मला आता म्हणजे हे चालू केल्यापासून माझं वजन कमी झालं, चरबी कमी झाली.
बरं बरं. बरं बरं.
त्याच्यामुळे मी खाली बसून आता जेवू शकतो आरामात.
म्हणजे निवांत तुम्ही मनसोक्त बसून जेवू शकताय.
जेवू शकतो. होय.
बरं बरं बरं. बाकी एकंदरीत तुमचं वजन कमी झाल्यामुळे आता काय वाटतंय तुम्हाला, कसं वाटतंय?
आता माझं मला स्वतःला तंदुरुस्त वाटतंय.
बरं, म्हणजे असं एक मी फिट आहे असं स्वतःला एक कॉन्फिडन्स वाटतोय.
फिट फिट वाटतं. होय होय होय.
जे ह्याच्या आधी एवढं वजन असताना आपल्याला प्रॉब्लेम वाटायचं चालताना वगैरे.
प्रॉब्लेम वाटायचा. जर थोडं जरी चाललं तर धाप लागल्यागत व्हायचं.
हां हां हां. म्हणजे थोडं चाललं तरी पण ते आपल्याला त्रास व्हायचा.
त्रास व्हायचा.
बरोबर. आता तुम्ही चालणं फिरणं सगळं चालू आहे.
चालू आहे माझं.
म्हणजे आता एकंदरीत तुम्हाला काही त्रास फिट वाटतंय.
आता एकदम फिट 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 वाटतंय त्याच्यामुळे एकदम.
बरं बरं बरं. एकंदरीत आपल्या ह्या समर्थ सोशल फाउंडेशनचं Antox T वापरामुळे तुम्ही एकंदरीत समाधानी आहात का?
एकदम समाधानी आहे.
एकदम समाधानी आहात.
एकदम समाधानी. आणि माझ्यापाशी जेवढी म्हणजे लोक माझ्या पद्धतीची येतील, वजन जास्त आहे, चरबी जास्त आहे, त्यांना सुद्धा मी याचे यूज करा म्हणून मी सल्ला देतो.
बरं बरोबर. मग तुम्ही सजेस्ट करताय.
हो.
बरोबर. काही लोकांनी तुम्हाला आता विचारलंही असेल की 117 किलो वजन होतं, आता तुमच्या असणाऱ्या तब्येतीमध्ये तब्येत कमी जी झाली आहे ती बघून तुम्हाला अनेक लोकांनी विचारलं असेल.
हं, हं, हं. हं. होय होय.
बरोबर.
विचारलं, भरपूर लोकांनी विचारलं. पण मी हां, काय फरक पडला, हे कशा पद्धतीने घ्यायचं, कसं घ्यायचं, म्हणजे मला जेवढं माहिती होतं तेवढं मी पण त्यांना माहिती दिली आणि हे घ्यायचं मी पण सल्ला दिला त्यांना.
काय फरक पडला याचा? हां हां हां. बरोबर बरोबर. तुमचं बघून अनेक लोकांनी चालूही केलं.
चालू केले, चालू केले.
बरोबर. म्हणजे एकंदरीत आपल्या समर्थ सोशल फाउंडेशनच्या Antox Tच्या वापरामुळे तुम्ही एकदम समाधानी आहात.
एकदम समाधानी.
बरोबर. तर आपल्या संस्थेकडून तुम्हालाही अशाच सदिच्छा, तुमचं इथून पुढं जे आयुष्य आहे असंच फिट आणि हेल्दी हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद साहेब.
धन्यवाद. ठीक.